नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, माझ्या सागर ज्ञान सर्क्युलेट या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो मित्रांनो. तर आज मी एक तुमच्याकडे नवीन माहिती घेऊन आलेलो आहे मित्रांनो. आपल्या सर्वांचा, महाराष्ट्रातील सर्वांचा लाडका लाडका रील स्टार अभिनेता आणि कॉमेडी किंग, गुलीगत धोका, बुक्कीत टेंगुळ असा हा आपला सर्वांचा लाडका सूरज चव्हाण याचा एक नवीन चित्रपट प्रदर्शित होणार आहे मित्रांनो. तर याचा हा लवकरच नवीन चित्रपट प्रदर्शित होणार आहे. मला तो या सूरजभाऊ चव्हाण जसं महाराष्ट्रातील तमाम जनतेने आतापर्यंत जसा सपोर्ट केला, तसंच मित्रांनो, सूरजभाऊ चव्हाणचा जो झापुक झुपुक चित्रपट प्रदर्शित होणार आहे, 25 एप्रिल 2025ला तो प्रदर्शित होणार आहे सर्व महाराष्ट्रातील सर्व चित्रपटगृहांमध्ये मित्रांनो. तर सूरजभाऊ चव्हाणच्या या झापुक झुपुक चित्रपटाला सर्वांनी सपोर्ट करा मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, सूरज चव्हाणला महाराष्ट्रातील प्रत्येक जण ओळखते, लहानपासून मोठापर्यंत. जर 25 एप्रिलपासून जवळच्या सर्व चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित होणार आहे मित्रांनो. तर सूरज भाऊचा स्वभाव तुम्हाला माहित आहे मित्रांनो, निर्मळ आणि निरागस आहे. आणि केदार शिंदेनी हा निर्मिती केलेली आहे, दिग्दर्शन केलेलं आहे मित्रांनो. आणि केदार शिंदेंनी सूरज चव्हाणला यामध्ये मुख्य भूमिकेमध्ये निवडलेला आहे. तसं बघू शकता मित्रांनो, सूरज चव्हाणची जर्नी तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. त्याने सुरुवात ही अशीच कॉमेडी वगैरे, तो गावामध्ये कॉमेडी वगैरे असंच करत होता. आणि तो आई मरीमाता, गणपती बाप्पाचा खूप मोठा भक्त आहे, तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहे. तो सुरुवातीला गावामध्ये अशीच कॉमेडी वगैरे करत होता आणि नंतर तो टिकटॉकवरती असेच छोटे मोठे व्हिडिओ बनवत होता. पण टिकटॉकवरती पण त्याला चांगले फॅन फॉलोईंग मिळाले होते, चांगले फॉलोअर्स त्याचे टिकटॉकवरती वाढले होते मित्रांनो. पुढे काय झालं, काही वर्षांनी टिकटॉक हे बंद पडलं मित्रांनो. आणि तो आपला सगळ्यांचा, महाराष्ट्रात सगळ्यांचा लाडका सूरज चव्हाण टिकटॉक बंद झाल्यामुळे तो इंस्टाग्रामवरती आला आणि इंस्टाग्रामवरती असे नवनवीन व्हिडिओ, कॉमेडीचे व्हिडिओ वगैरे बनवून तो अपलोड करत होता. तर मित्रांनो, त्याला सर्व महाराष्ट्र जनतेने डोक्यावर घेतले आणि त्याची जी कॉमेडी आणि त्याचा निरागसपणा, साधे भोळेपणा आणि व्हिडिओ एक छान कॉमेडी वगैरे करत होता मित्रांनो. आणि त्याच्या याच्यामुळे त्याचा जो स्वभाव, छान स्वभाव होता आणि सगळं त्याचे व्हिडिओ वगैरे छान होते मित्रांनो, मतलब कॉमेडीचे वगैरे असे अट्रॅक्टिव्ह व्हिडिओ होते मित्रांनो. त्याच्यामुळे सर्व महाराष्ट्र जनतेने त्याला खूप असा भरभरून प्रतिसाद दिला आणि पाठिंबा दिला आणि त्याच्यामुळे त्याचे आज भरपूर मोठ्या प्रमाणात इंस्टाग्रामवरती फॅन फॉलोईंग्स आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, देशमुख सरांनी आणि केदार शिंदे सरांनी त्याची दखल घेऊन आणि पुढे त्याला या चित्रपट, एक चित्रपट त्याच्या सूरज चव्हाणचा काढू आणि आपण त्याला सगळ्यांनी सपोर्ट करू. तर मित्रांनो, सगळ्यांनी त्याला सपोर्ट केला आणि त्याच्या भरोश्यावर त्याचा आज 25 एप्रिल 2025ला झापुक झुपुक हा सिनेमा रिलीज होणार आहे, प्रदर्शित होणार आहे सगळ्या चित्रपटगृहांमध्ये. आणि ह्याच्यामध्ये दिग्दर्शन केदार शिंदेचं आहे, निर्माती ज्योती देशपांडे, निर्माती सो बेला केदार शिंदे. आणि 25 एप्रिल 2025 पासून सर्व चित्रपटगृहांमध्ये हा प्रदर्शित होणार आहे. जिओ स्टुडिओज प्रस्तुत, जिओ स्टुडिओ आणि केदार शिंदे प्रोडक्शन निर्मित झापुक झुपुक असा हा चित्रपट आहे मित्रांनो. आणि आपला सर्वांचा लाडका सूरज चव्हाण याला जसं आतापर्यंत सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला, पाठिंबा दिला, तसंच पुढे पण याच्या चित्रपटाला पण भरपूर सपोर्ट करा मित्रांनो. आणि आता अजून एक तो रील स्टार सूरज चव्हाण मराठी बिग बॉसमध्ये पण गेला होता आणि तो मराठी बिग बॉसचा 2025चा विनर पण ठरला मित्रांनो. तर बघू शकता, देशमुख सरांसोबत त्याचे फोटो पण आहेत. आणि सूरज चव्हाणचं आता घराचं बांधकाम पण चालू आहे. जसं मरीमातेच्या मंदिरापाशी त्याचं घर आहे मित्रांनो. गरीब घरातील मुलगा आहे मित्रांनो. तर ते आई मरीमातेच्या मंदिरापाशी समोरच त्याचं बिग बॉसचं घर, म्हणजे सूरज चव्हाण स्वतःचं घर तयार करत आहे. तो बिग बॉसमध्ये जो पैसे वगैरे जिंकलेला आहे मित्रांनो त्याच्यावरती, आणि त्याला सगळ्यांनी सपोर्ट केलेला आहे मित्रांनो. आणि त्याच्या सूरज चव्हाणने असं ठरवलं की मी या बिग बॉसच्या पैशातून घर बनवत आहोत, तर माझ्या घराला मी बिग बॉसचं नाव देणार, असं मराठी बिग बॉसचं नाव देणार, असं सूरज चव्हाणने जाहीर केलेलं आहे मित्रांनो. तर खूप चांगला सगळ्यांनी, महाराष्ट्रातील सगळ्या जनतांनी त्याला सपोर्ट केला मित्रांनो. खूप असा कॉमेडी गेम आणि ॲक्टिव्ह असा सूरज चव्हाण हा मुलगा आहे. त्याचा स्वभाव हा सूरजचा स्वभाव निर्मळ आणि निरागस आहे. तर लवकरच त्याचा 25 एप्रिल 2025ला सूरज चव्हाणचा झापुक झुपुक हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे मित्रांनो. तर तुम्ही सर्वांनी नक्की सूरजभाऊ चव्हाणच्या चित्रपटाला जसं आतापर्यंत सपोर्ट केला, पाठिंबा दिला, तसंच पुढे पण असाच सपोर्ट त्याला करा मित्रांनो. आणि खूप छान असा हा चित्रपट आहे मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, आणि त्याचं सूरज चव्हाणचं एक ट्रेलर पण रिलीज झालेला आहे मित्रांनो. ट्रेलर खूप छान आहे मित्रांनो आणि खूप असा त्याच्यामध्ये खूप कॉमेडी वगैरे दाखवलेली आहे सूरज चव्हाणची. आणि त्याचं एक झापुक झुपुक हे एक सॉन्ग पण सध्याच रिलीज झालेलं आहे यूट्यूबवरती. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, बघू शकता यूट्यूबवरती जाऊन झापुक झुपुक सूरज चव्हाण सॉन्ग असं जर तुम्ही टाईप केलं तर तुम्हाला सॉन्ग ते येऊन जाणार मित्रांनो.
चला तर ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.